संघर्ष संघर्षास्ट न्यूज सदैव आपल्या सेवे भाजी बनवताना सगळ्यात आधी प्रताश टाकतो आणि जेव्हा भाजी तयार होते तेव्हा सगळ्यात आधी त्यालाच बाजूला करतात आणि भाजी आसमान घेत म्हणजे हिमालयाने सांगतो शहापूरचा शहापूर तालुक्यातला कार्यकर्ता हा कडीपत्या सारखा नाही त्याला कोणी भाजी बनवला बाजूला कधी शहापूरचा कार्यकर्ता हा काश्मीरच्या केसर सारखा आहे जो कशाही टाकला की त्याच्या सकाळच त्याला खायला लागते किंवा पियाला लागते असा शहापूरचा कार्यकर्ता आहे म्हणून या दोघांनी या ठिकाणी भावना व्यक्त केली की के आता खात्री झाली शहापूर तालुक्यामध्ये सदस्यता खात्री आता भाग तुमच्या दोघांच्या भाषणावर भाष्य करणार ही गोष्ट निश्चित आहे सुभाष असं तिथलं वाटण ठेवत असेल ना तर या ठिकाणी आजच सांगतो

चौदा गटांमध्ये सगळ्यात जास्त या दोन गटांमध्ये सदस्यता आली हे सगळ्यात पावला राहिलं पाहिजे सगळ्या जास्त सदस्यता पाहिजे हे आमची आठ आहे बरोबर ही आट नसली मान्य नाही झाली पूर्ण नाही झाली तर आजच भाषण हे बरोबर ने बोलून टाके चालेल ना हा म्हणून आता घरोघरी जाऊन सदस्य कार्यालय नोंदवण्याचं काम करा आता हा चेश। जो फॉर्म्युला आहे चौदा ते बेचाळीस यांच्या संधीचे सदस्य आहेत ना ज्याला ज्याला तिकीट पाहिजे असेल त्यांनी या सदस्यता अभियानामध्ये सहभागी होऊन जोमाने काम करा जास्तीत जास्त सभासद नोंदवा इथं उपस्थित असलेल्या प्रत्येक तर जर पन्नास सदस्य केलेले किती होणार

म्हणून त्याची पद निर्माण करण्यासाठी जनतेमध्ये जावं लागते आणि म्हणून मी अनेक वेळा उदाहरण देतो तुम्हाला दिलं असेल तुम्ही ऐकलं असत एक ठिकाणी कोपण असावा त्याला असं वाटत की आपण कोपण विकत घ्यावं त्यांनी कोपण विचारलं

आणि वै एक सरी येते आणि तर तिसऱ्या मित्रामध्ये अजून एक पोपट होतो ह्याची किंमत काय तुझी ह्याची किंमत पाच हजार पाचशे हजार ह्याचे एकदम पाच हजार काय पोपट मित्रांचा पोपट झुकला तो हात झोप आहे

आणि सूर्याचा काही होतो का मास्तर म्हणजे सूर्य असत बर मग तुमच्या तालुक्यामध्ये काहीतरी घटना घडली रस्त्याला काढून टाकला पत्रकार परिषदेत सांगितलं मला ते काही शब्दाने सांगितलं जाईल मला काढलंय एक दिवशी आला घरी आला तर मला सांगितलं मी स्टेटमेंट देऊन टाकलं मी चालतो मी म्हणून आलो असा पाहिजे

नेहमी असू सगळे लोक सामील झाले की आमचं आणि म्हणून घेऊन जाऊन पक्षाच आपल्याला उभं करायचं मला लोकांच्या शब्दावर ऑब्जेक्शन आहे भास्कर बोलला की नाही मला काही संबंध नाही पण सुभाष बोलला की आपला पक्ष थोडा छोटा आहे मी जबाबदारीने सांगतो शहापूर तालुक्यामध्ये भारतीय जनता पक्ष <laughs> आणि आता तुम्ही बघा अजून हे या लोकांनी असं चिखल करायला सुरुवात केली ना नाही तर हा पक्ष वाढायला सुरुवात झाली होती मला माहित नाही लोक डायरेक्ट माझ्याकडे यायला लागले की आम्हाला पक्षात यायचं आहे पक्षात येण्यासाठी लोक डायरेक्ट यायला लागली पण ह्या लोकांच्या काही दिवसात भारतीय जनता पक्षामध्ये शहापूर तालुक्यामध्ये पक्षप्रवेशाचा थांबणार नाही म्हणून आपल्याला कोणाकडे लक्ष द्यायचं कारण नाही कोणाला इथून काढा ह्या तालुक्यातून काढा हे काय गरज नाही या आता गोष्ट माहिती आहे का तुम्हाला अगमनाने एकदा पण लावला होता परमारात त्यांनी फळ्यामध्ये एक लाईट म्हणली आणि लंबारात सगळ्यांना सांगितलं या धा लाईटला झपकाला लावता तिला छोटी करून दाखवा सगळ्यांनी प्रयत्न केले तिला धपायला लावता छोटी घॅस्ट होणार पण शेवटी दिलवट आली तुम्ही सगळे दिलवट ला दिलवट गेले हळू घेतला आणि त्या लाईन समोर एक मोठी लाईन होती ती झाली ना छोटी तुला धक्का लागला का आपल्याला मोठं व्हायचं ना कोण काय करतो ध्यास सोडून काय म्हणतो नाही त्यांना उगेच कोणाचं नाव घेऊन मोठं करण्याचं कामच नाही भास्कर सुभाष आपण आहोत मोठे या भूमिकेत राहा या मस्तीत राहा आपण भारतीय जनता पार्टीचं काम निमाने करतो केलं या दहा वर्षात भारतीय जनता पार्टी वाढली ती सगळे शहापूर तालुक्यातल्या कार्यकर्त्यांनी भास्करच्या नेतृत्वात काही काळ सुभाष अध्यक्ष होता त्याच्या आधी कोण होता संतोष शिंदे त्याच्यात भाकरे होते ना आधी या सगळ्यांच्या नेतृत्वात तुम्ही लोकांची दिलेलं लो योगदान आहे त्याच्यामुळे भारतीय जनता पार्टी वाढली शहरामध्ये सुद्धा हे सगळे सरकारने शिवसेनेला मी కాని.. నే కిసకి సుశిది నే వేట్న పేం తగిలాం? నితాలి అంవరానా అనానానాంనానార్ కిసందాలాం? మినోత్ గాట్రవలా స్డాంతేమంథాలా? ఆ� शाहपुर तालुका मेरे मुठ्ठी में करा दी योगेश आहे योगेश जी एकदम लैंड क्लियर था टिकट दिया पासून नाही मुद्दा सांगत होता योगेश सर शंभर टक्के पाठणार पहिल्या दिवसापासून सांगत आणि त्यांनी ते करून सांगत ही सगळी मंडळी दुसऱ्या पक्षात आम्ही आणली दोन पक्ष यांचं भरोसा हे जे आता खेळतात यांच्या भरोसा त्यांच्या भरोसा त्यांनी दोन जण म्हणून आपली सत्ता आणि मी यांना सावध्या तालुक्यात तुम्हाला होईल येतील सांगते मला नंबर द्या नंबर द्या माझ्या शब्दापेक्षा जास्त इकडे ती आई पडली जिथे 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 लोक आहेत अजिबात नंबर देऊ नका नंबर द्या तू चुकीचे द्या

भारतीय जनता पक्ष जिल्हा परिषद पंचायत समितीमध्येही एक नंबरचा पक्ष कसा होईल याच्यासाठी आपण प्रयत्न करतो पण या सदस्यता अभियानामध्ये आता जबाबदारी ज्ञानेश्वर आहे त्याला अभिमानाने सांगता आलं पाहिजे की शहापूर तालुका माझ्याकडे तुम्ही दिला विधानसभा माझ्याकडे दिली आपण मला छप्पन हजारचं टार्गेट जा दिलं मी सत्तर हजार करून घेतले त्याच्यावर या विधानसभेची जबाबदारी आहे शेजारी बसलेले नरेंद्र पवार एक महाराष्ट्राचे आपल्या शहापूर तालुक्याचा शहापूर तालुका ज्यामध्ये ज्या जिल्ह्यामध्ये होता त्या भारतीय जनता पक्षाच्या जिल्ह्या अध्यक्ष राहिलेले नरेंद्र पवार हे महाराष्ट्राचे सहसंजक आहेत किंवा महाराष्ट्राचा आढावा घेतील तर त्यांनाही अभिमानाने सांगता आलं पाहिजे की भिवंडी गावी मध्ये तिथेही छप्पन हजारा सत्तर हजार आहेत विधानसभेच सत्तर हजार टार्गेट पूर्ण केल्याच केल्याचं के त्यांना राज्याच्या के रा ठिकाणी घेतलं आलं पाहिजे आणि राज्याचे सहसंयोजक असल्यामुळे ते फक्त ठाणे जिल्ह्यातच फिरत नाही ते सगळ्या महाराष्ट्रामध्ये जात असतील तर त्यांना आपल्या जिल्ह्याचा आढावा देताना अभिनयाने सांगता पाहिजे की माझा जिल्हा सगळ्यात आघाडीवर आहे त्याच्यासाठी आपल्याला काम करायचं आहे ही निवडणूक येणारी निवडणूक ही तुमची आहे मी आता मध्ये प्रदेश अध्यक्षांना भेटलो तर त्यांनी मला सांगितलं की मार्चपर्यंत त्या सगळ्या निवडणुका आपल्याला घेते तुमची काही नगरपालिकेची होणार नाही ती याची मदत नाही पण जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका हे खऱ्या अर्थाने त्या विजयाचं फाउंडेशन घालण्यासाठी आपल्याला ही पक्षाने दिलेली संधी आहे त्या संधीचा लाभ आपण घेऊन येणाऱ्या वीस तारखेपर्यंत आपलं टार्गेट पूर्ण करण्याचं काम करा सगळ्यांना घेऊन बसा आता घरोघर उद्यापासून आज जे अभियान पूर्ण झालं झालं घर चलो अभियान लावून घरोघर सभासद नोंदणीचं काम करा काही काही नाव असेल की ते आखी गावच्या गाव किती विजे असतील माझ्या गावचं उदाहरण सकाळी दिलं माझ्या गावात सतराशे मतदार आहे शंभर टक्के बीजेपी आता आश्वी पाटील गेले दुसऱ्या पक्षामुळे ते कमी झाले पण माझ्या गावातल्या लोकांनी जर ठरवलं एका घरापासून निघाले तर बाराशे सदस्य म्हणून होऊ शकतो किती महाराष्ट्र कुठल्याच गावाचा माणूस सरकार देऊ शकत नाही बीजेपीचा सदस्य फक्त गेलो पाहिजे घेऊन मोबाईल घेऊन त्याला सदस्य केलं अशी गाव असणार की नाही असणार सांगा शहरामध्ये असे वाढ असणार की नाही तुम्ही असता हा पण तुम्हाला के लॉक केलं असेल शंभरला मोबाईल घ्या त्यांच्या नावाने पन्नास करा काय अडचण नाही का पण तुमच्या प्रचाराला घेतात झोपून देतात पुढे झोपून देतात तुम्ही जेव्हा प्रचारवर देता ना तेव्हा तुम्हाला जी ओळख दिलेली असते जे चिन्ह दिलेले असते ती ह्या पक्षाने दिलेली असते आता ही पक्षाची निवडणूक आहे त्याच्यासाठी जो कार्यकर्ता जो नेता ही भूमिका घेऊन काम करेल ना की मी आज जो काय आहे जे भारतीय जनता पक्षाच्या क्रमणचिन्हामध्ये आहे अशी भावना जर ठेवून काम करेल ना त्या माणसाला अडीच वर्ष टार्गेट जे दिलेलं असेल त्या अडीच वर्ष टार्गेट आपणच वाटणार तर मास्टरने सांगितलं की एकाच दिवसात केले अभिषेक केले दोन चेकॉन करायला गेलो तर झालं नाही मी त्याला तर माझी नेम दिली पण माझं कर असं द्या एक गोष्ट नाव आणि करा तुम्ही ताकदवर आहात आपल्या ताकदीचा पुरेपूर उपयोग करून आपल्याला टार्गेट करून आपल्याला अभिमान वाटेल असं काम करा अशा प्रकारचे आपल्याला खूप लागले मलाही खूप लागले सोडून निधीचा विषय काढला तुझं शैक्षणिक असेल ना ते शैक्षणिक साहित्याने दिलंच नाही पण बाकीचं जे पंचवीस आहे दिल्ली आहे सगळी पत्र आणि मी सूचना केली आपण काय द्यायचं नाही हे इकडे सगळी गंदी दिसते ना येणार आहे आणि मला ठाकरे यांनी सांगेल त्यालाच पत्र आमदार भेटेल तुम्हाला नगरपालिकेला ही काय कामं आणायची असतील इकडे ही पत्र आमदाराचं मिळेल काही चिंता करण्यात आता पालक त्यांना पूर्व पाहिजे म्हणजे या आगळ्याला कुठली जबाबदारी दिली असेल त्यांना शहापूरचं पालक करू याच्यासाठी करू येणारे त्यांची चार वर्षाची निवडणूक आहे त्या चार वर्षाच्या नंतर तुम्ही त्यांना अभिमानाने सांगितलं पाहिजे तुम्ही आता शापूरची चिंता करू नका तुम्ही आम्हाला माध्यमातून सांभाळले आहे की आता पूर्ण ता शापू तालुका आम्ही सांभाळणार अशा प्रकारचं काम या अभियानाच्या माध्यमातून आणि बाकी सगळ्या कार्यक्रमाच्या माध्यमातून करा अशी सूचना करतो जय हिंद जय भारत